कारखान्याला ऊस जाण्यासाठी रस्ता नाही, यासाठी रस्ता द्यावा या मागणीसाठी लातूर तालुक्यातील उटी येथील शेतकऱ्यांनी मागणी केली. परंतु त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्याने अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली. लातूर तालुक्यातील उटी शिवारमध्ये प्रल्हाद कचूर कांबळे यांचा सात एकर ऊस आहे. कारखान्याला ऊस जाण्यासाठी तारीखही आली, परंतु रस्ता नाही. प्रशासनाने रस्ता करून द्यावा अशी मागणी शेतकरी व प्रहार जनशक्तीच्या वतीने तहसीलदारांकडे करण्यात आली. तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिला, परंतु पुढे प्रकरण पेंडिंग राहिले. सव्वीस फेब्रुवारीपर्यंत रस्ता उपलब्ध करून दिला नाही तर आपल्या कार्यालयासमोर पेटवून घेण्याचे निवेदन देण्यात आले. त्यानुसार सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ चौगुले, शेतकरी निलेश कांबळे यांनी अचानक उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत अंगावर डिझेल ओतून घेतले. दरम्यान ऊस नेण्यासाठी रस्ता उपलब्ध करून दिला नाही, त्यामुळे हा मार्ग निवडला असल्याचे राजाभाऊ चौगुले यावेळी म्हणाले. न्याय नाही मिळाल्यास मंत्रालयात जाऊन आत्मदहन करू असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
आणि कशासाठी आपण आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे?
मी आपल्याला सांगू इच्छितो, शेतकरी प्रल्हाद कचरू कांबळे, त्यांचे पुत्र निलेश कांबळे यांचं शेत मौजे उटी या ठिकाणी आहे.
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या.